जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
चिखली गावातील प्रमुख नेते मान्य रघुनाथ पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते झाला. प्रथम शाहू महाराज यांचा फोटो पूजन लोकप्रिय सरपंच रोहित पाटील, भाजप करवीरचे अध्यक्ष विकास पाटील, रामचंद्र बोडके यांच्या शुभ हस्ते झालं. रघुनाथ पाटील यांनी शाहू महाराज यांच्या जीवनातील अविस्मरणीय क्षण मांडले. आभार मदन वरुटे, मान्य चिटणीस, भाजप करवीर यांनी मांडले. उपस्थित ग्रामपंचायत ग्रामसेवक श्री सतीश पाणारी, ग्रामपंचायत सदस्य उत्तम पाटील, दीपक कुरणे, सचिन पाटील, अबिद मुल्लाणी, रामदास यादव, विठ्ठल काबले, युवराज निकम, प्रमोद चौगुले, सुशांत मिंचे, संदीप शिंदे, कृष्णात पाटील, शुभम बागडी, अनिकेत वठारकर, वीरेंद्र यादव, अक्षय पाटील, संतोष लाड व प्राथमिक शाळेतील शिक्षक व ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग, भाजप पदाधिकाऱ्यांसह गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित राहून कार्यक्रम संपन्न झाला. सत्यमुख प्रतिनिधी अनिल कुरणे, नवीन सोनतळी, प्रयाग चिखली, करवीर प्रयाग चिखली.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.